हातकेली गावाला राष्ट्रवादीचा विकासाचा हातभार, ॲडव्होकेट राजीव साबळे यांच्या हस्ते रस्त्यांचे उद्घाटन व भूमिपूजन उत्साहात. माणगाव तालुक्यातील निजामपूर जिल्हा परिषद मतदारसंघातील हातकेली गावाला राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून भक्कम विकासाचा हातभार लाभला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते व जिल्हा परिषद उमेदवार ॲडव्होकेट राजीव साबळे यांच्या हस्ते सुमारे 10 लाख रुपये खर्चून करण्यात आलेल्या अंतर्गत रस्त्यांचे उद्घाटन तसेच काळभैरव मंदिराकडे जाणाऱ्या आणखी 10 लाख रुपये खर्चाच्या रस्त्याचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात पार पडले. या विकास कामांमुळे ग्रामस्थांच्या दैनंदिन जीवनातील अडचणी दूर होऊन गावाच्या सर्वांगीण प्रगतीला नवी दिशा मिळणार आहे. हा उद्घाटन व भूमिपूजन सोहळा रविवार दिनांक 11 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता हातकेली येथील विठ्ठल रखुमाई मंदिरात संपन्न झाला. यावेळी गावातील ग्रामस्थांसह मुंबईकर मंडळी, महिला व युवक मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित होते. दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या या रस्त्यांची आग्रही मागणी ग्रामस्थांनी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्याकडे केली होती. त्यांच्या संवेदनशील आणि तत्पर भूमिकेमुळे या दोन्ही रस्त्यांना तात्काळ मंजुरी मिळाली आणि प्रत्यक्ष कामाला गती मिळाली. या प्रसंगी बोलताना ॲडव्होकेट राजीव साबळे यांनी ग्रामस्थांना आश्वस्त केले की सभामंडप, सभागृह, स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता तसेच गावासाठी भव्य प्रवेशद्वार, कमान ही कामे लवकरच मार्गी लावण्यात येतील. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुभाष केकाणी यांनीही गावाच्या सर्वांगीण विकासासाठी पक्ष कटिबद्ध असल्याचे स्पष्ट केले. याआधीही खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे, प्रवक्ते ॲडव्होकेट राजीव साबळे तसेच माजी सभापती अलका सुभाष केकाणे यांच्या मार्गदर्शनाखाली हातकेली गावात विविध विकास कामे झाली आहेत. हे गाव आमच्या विचारांचे आहे आणि पुढील काळातही एकजुटीने राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून ॲडव्होकेट राजीव साबळे यांना 100% मतदानाने विजयी करू, असा निर्धार ग्रामस्थ व मुंबईकर मंडळी यांनी यावेळी व्यक्त केला. खासदार सुनील तटकरे व मंत्री आदिती तटकरे यांच्याकडे शाश्वत विकासाचा स्पष्ट दृष्टिकोन असून संपूर्ण रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसने विकासाची गंगा कानाकोपऱ्यात पोहोचवली आहे. त्यामुळेच जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज पहिल्या क्रमांकावर आहे. निजामपूर जिल्हा परिषद मतदारसंघात सर्वाधिक विकास कामे खासदार सुनील तटकरे यांच्या माध्यमातून झाल्याचे ठामपणे सांगत ॲडव्होकेट राजीव साबळे यांनी विकासाच्या राजकारणावर भर दिला. या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते राजेंद्र शिर्के, सरपंच बळीराम खाडे, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, मुंबईकर मंडळी तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकूणच या विकास कामांमुळे हातकेली गावात आनंदाचे व समाधानाचे वातावरण निर्माण झाले असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या विकासाभिमुख धोरणावर ग्रामस्थांचा विश्वास अधिक दृढ झाल्याचे चित्र दिसून आले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.